गेल्या काही दिवसांपासून राज्यात गुन्हेगारीच्या घटना वाढत आहेत. काही आठवड्यांपूर्वीच मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या झाली. हा प्रकार ताजा असतानाच आता पुन्हा एक धक्कादायक हत्याकांड समोर आले आहे. एक तरुण परीक्षा देऊन घरी परतलाच नाही आणि काही दिवसातच त्याचा मृतदेह सापडला. ही हत्या का करण्यात आली, कोणी केली आणि एवढ्या क्रूरपणे त्याचा जीव का घेतला, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं पाहणार आहोत. त्यापूर्वी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करायचं आहे. माऊली गव्हाणे या नावाचा व्यक्ती हा 19 वर्षाचा तरुण आहे आणि 7 मार्चला आपली 12वीची परीक्षा देण्यासाठी तो गेला होता. त्यानंतर तो घरी परतणार होता, पण बेपत्ता झाला. काही दिवसानंतर गावाजवळच्या विहिरीत त्याचा मृतदेह सापडला. त्या युवकाचे म्हणजेच माऊली गव्हाणेचे दोन्ही हात, पाय आणि मुंडके छाटले आहे. त्यानंतर धड एका पोत्यात तर पाय, हात, डोके एका पोत्यात भरून दोन्ही गाठोडे विहिरीत फेकून दिल्याचा खळबळजनक प्रकार अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्याच्या सीमेवर असणाऱ्या दानेवाडी गावामध्ये घडला आहे. या हत्येचा प्रकार अत्यंत भयानक होता. हत्या करणाऱ्यांनी त्याच्या शरीराचे तुकडे करून वेगवेगळ्या पोत्यांमध्ये भरले आणि पुरावा नष्ट करण्यासाठी ते विहिरीमध्ये फेकले होते. हा गुन्हा अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीने करण्यात आला होता. त्यामुळे तपासाला सुरुवातीला कोणताही ठोस पुरावा मिळत नव्हता. मात्र पोलीस सतर्क होते. काही तांत्रिक माहिती आणि स्थानिक सूत्रांच्या मदतीने अखेर संशयित आरोपींपर्यंत पोहोचण्यात यश आले. त्याचप्रमाणे खळबळजनक घटना अशी घडलेली होती, ज्यावेळी माऊली गव्हाणेचा किंवा विहिरीमध्ये वेगवेगळे शरीराचे अवयव भेटल्यामुळे त्याच्या आईवडिलांनासुद्धा सुरुवातीला प्रश्न पडत होते की हा देह कोणता, परंतु त्याच्या कानामध्ये असलेली जी बाळी पाहून त्याच्या आईवडिलांनी हा देह त्यांचा माऊली गव्हाणे हा त्यांचा मुलगाच आहे हे त्यांनी ओळखलेलं होतं. आणि अशी क्रूर हत्या का केली याच्यासाठी संपूर्ण गावामध्ये भयानक वातावरण झालेलं होतं. हा कट कोणी रचला याचा प्रश्न जनसामान्यांसमोर होता. पोलिसांसमोरसुद्धा खूप मोठं आव्हान होतं, कारण माऊली गव्हाण्याच्या शरीराची खूप वेगळ्या पद्धतीने हत्या करण्यात आलेली होती. परंतु काही तांत्रिक माहिती आणि स्थानिक सूत्रांच्या मदतीने अखेर संशयित आरोपींपर्यंत पोहोचण्यात पोलिसांना यश आले. या घटनेतील मुख्य आरोपी म्हणजेच सागर दादाभाऊ गव्हाणे आणि एक अल्पवयीन व्यक्ती या दोघांचं समलैंगिक संबंध होते ही माऊली गव्हाणेला माहीत होतं. त्यामुळे समाजात त्या समलैंगिक संबंधाचा प्रसार होऊ नये या कारणामुळे त्याची निर्घृण हत्या करण्यात आली होती. हत्या करण्यापूर्वी दोन्ही आरोपींनी माऊलीला कामानिमित्ताने रात्री 11:30 वाजता भेटण्यास बोलावले आणि त्या ठिकाणी त्याचा गळा आवळून ठार केले. यानंतर इलेक्ट्रिक कटरचा वापर करून त्याच्या शरीराचे तुकडे करण्यात आले. या प्रकरणातील मुख्य आरोपी आणि त्याचा साथीदार अखेर पोलिसांच्या ताब्यात आल्या.
आणि त्यांनी या गुन्ह्याची कबुली दिलेली असून त्याच्यावर कडक कारवाई व्हावी अशी संपूर्ण गावकऱ्यांची त्या ठिकाणी मागणी आहे. तुमच्या मते अशा आरोपींना काय शिक्षा देण्यात यावी हे तुम्हाला कमेंट्समध्ये सांगायचं आहे. आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आपल्या चॅनलला लाईक करायचं, शेअर करायचं आणि सबस्क्राईब जरूर करायचं आहे.